हलवा जर खायचा झाला तर गाजराचाच होतो असे काही नसते. आपण दुधी भोपळ्याचा हलवासुद्धा एकदम मस्त करू शकतो आणि गाजर सगळ्याच सीझनमध्ये असतात असे नाही. त्यासाठी मी एक भोपळा घेतला, तो छान धुवून घेतला, त्याची बाहेरची सालं काढून घेतली आणि तो किसून घेतला. नंतर पॅनमध्ये थोडं तूप घातलं आणि किसलेला भोपळा घातला. एक छोटी वाटी भरून साखर घातली आणि दोन वाट्या भरून दूध घातलं. इतका सुंदर लागतो हा हलवा, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि वेलची थोडी जास्त टाकायची, कारण त्यामुळे आपल्या हलव्याला इतकी मस्त चव येते. त्यानंतर माझ्या घरात दोन पेढे होते, ते पेढे घातले मी. तुम्ही खवा घातला तरी चालेल. ड्रायफ्रूट्स टाकायची पण गरज नसते, कारण पेढ्यांनी आपल्या हलव्याला खूप छान चव येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, कारण गाजर नेहमी सगळ्या सीझनमध्ये असतातच असे नाही, त्यामुळे हा हलवा खूप छान लागतो. आणि प्लीज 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 व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर like, share, follow, comment, subscribe नक्की करा, कारण तुम्ही जर लाईक केले तर माझ्या नवीन व्हिडिओ लगेच तुम्हाला दिसतील, म्हणून लाईक करायला विसरू नका. लवकर भेटू एक नवी रेसिपी घेऊन. बाय.